अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजेच त्या दिवशी येते चौदा तारीख, चौदा तारखेला आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला काही विशेष असे उपाय करायचे आहेत. बघा, आपण सेवा करतच असतो, सेवेसोबत जर उपायांची जोड दिली आणि त्या सेवेवरती विश्वास ठेवून, त्या उपायांवरती विश्वास ठेवून जर तुम्ही या सेवा व त्यासोबत या उपायांची जर जोड दिली तर याहून दुसरं कोणतीच सेवा नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण बघा, ज्या वेळेस आपण सेवा करत असतो, सेवेमुळे कधी कधी आपल्याला अडचणी येतात, म्हणजे एक प्रकारे आपली परीक्षा बघत असतात आणि त्यावेळेस आपल्याला अडचणी येतात, त्यावेळेस या सेवेसोबत या उपायांची देखील जोड द्यायची आणि त्याचा अनुभव आपण अनुभवायचा. आता संकष्टी चतुर्थी म्हटलं बघा, आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक जे काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम्स तुमचे असतील तर या दिवशी तुम्ही नक्कीच हे उपाय करायचे आहेत. आणि बघा, भरपूर लोक आपले संकष्टी चतुर्थी दिवशी एकशे वीस दिवसांची सेवा, संकटमोचन सेवा देखील सुरू असेल भरपूर जणांची, भरपूर जणांचे वेगवेगळे प्रश्न देखील येतात. जर त्यासंबंधी तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपला व्हिडिओ नक्कीच त्यावरती तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे घेऊन नक्कीच मी येईल. बघा, संकष्टी चतुर्थी या दिवशी आपला उपवास असतो आणि भरपूर जणांची इच्छा असते की संकष्टी चतुर्थी हे व्रत करावं, पण बघा, व्रत म्हटलं तर झेपत असेल तर करायचं. म्हणजे काय, आपण बाकीचे उपवास कसो सकाळी उपवास करतो आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये मध्ये दिवस मावळला की आपण उपवास सोडून टाकत असतो. पण संकष्टीचं तसं नाहीये, जोपर्यंत चंद्रोदय होत नाही तोपर्यंत आपल्याला उपवास करावा लागतो. आता चौदा तारखेचा चंद्रोदय दहा वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे, म्हणजेच बघा प्रत्येकाच्या भागात थोडा पुढे मागे होऊ शकतो चंद्रोदय. आणि कधी कधी असं होतं जे टायमिंग दिले त्याच्याही पुढे कधी कधी चंद्रोदय जातं, म्हणजे कधी कधी आभाळ असताना आजचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे, वातावरण आता व्यवस्थित आहे तर आता नाहीये, आता ऊन पडते तर आता पाऊस पडतोय, असं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे चंद्रोदयाचं टायमिंग देखील थोडंसं पुढे मागे देखील होऊ शकतं. जोपर्यंत जोपर्यंत आपण चंद्राची आरती करत नाही, चंद्राचं दर्शन करत नाही, चंद्राला ओवाळत नाही तोपर्यंत आपला उपवास सोडला जात नाही, त्या एवढं लक्षात घ्यायचं आहे. कोणत्या कोणत्या भागात ढगाळ वातावरणामुळे दहा काय अकरा वाजले तरी चंद्रोदय दिसत नाही, तरी देखील बाहेर जायचं, आरती करायची, पूजा करायची, मनोमन चंद्र देवता समोर आहेत अशी आपल्या मनामध्ये एक इमेज तयार करायची आणि आपण ते चंद्रदेवताचं तिथे आरती वगैरे ओवाळून त्यांना फुल, अक्षता, नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने उपवास करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण चंद्रदेवतांना पाणी वाहत असतो, आरती करत असतो, त्यावेळेस पाणी वाहताना, नैवेद्य दाखवताना, धूपदीप आरती दाखवताना त्यांना मनातल्या मनात ओम गण गणपतये नमः असं अकरा वेळा तुम्हाला बोलायचं आहे आणि नंतर आरती वगैरे झाल्यानंतर उपवास तुम्ही सोडू शकता.
बघा आता हे उपवासाचं झालं. त्याच पद्धतीने बघा आपल्या जीवनामध्ये ज्या दरवेळेस तुम्हाला मी सांगत ते प्रत्येकाचं कर्म हे वेगळं असतं, पण सुख दुःख, सुख कुणाला नको आहे, सुख प्रत्येकाला हवं आहे. पण असे काही दुःखाचे क्षण आपल्या जीवनात सुरू असतात, म्हणजे एक गेले की ते दुसरं, दुसरं गेले की तिसरं, असं एकामागे एक ते साखळीप्रमाणे आपल्या मागे दुःख लागलेलंच असतं. काही गेल्याने त्या दुःखातून बाहेर पडण्याचा किंवा त्या संकटातून अडचणीतून बाहेर पडण्याचा आपल्याला मार्ग मिळत नसतो. त्यावेळेस तुम्ही आवर्जून हे उपाय करा. अतिशय म्हणजे प्रभावी, शक्तिशाली, धनवान, कीर्तिवान बनवण्यासाठी हे उपाय आहेत असं म्हटलं तरी देखील चालेल. बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जवळपासच्या गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर, थोडंसं का होईना शेंदूर त्यांना अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे आणि एक्कावन्न दुर्वा घ्यायच्या आहेत. आता दुर्वा तीन पानं असतील अशा प्रकारच्या दुर्वा व्यवस्थित घ्या. आपण बाजारातून घेतो, ज्यावेळेस आपण बाहेरून फुलं घेताना दुर्वा देखील आपण घेतो, जुडी घेतो, त्यावेळेस ती काही निवडलेली नसते, स्वच्छ नसते, तर ती घरामध्ये आणायची, स्वच्छ व्यवस्थित करायची, एकावन्न जोडीची एकावन्न दुर्वांची एक जोडी तयार करायची. मंदिरात गेल्यानंतर त्याला देखील जोडीला हा दुर्वाच्या एकावन्न जोडीला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता थोडे अर्पण करायचे, शेंदूर लावायचं आहे आणि एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या त्या दुर्वा हातात घेऊन तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायच्या आहेत. दुर्वांचं देठ गणपती बाप्पाकडे येईल आणि त्याचे अ त्याचे शेंडे आपल्याकडे येतील अशा पद्धतीने दुर्वा त्यांना अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, थोडंसं शेंदूर त्यांना अर्पण करायचं आहे आणि जास्वंदाचं फुल ठेवायचं आहे. आणि तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तरी देखील बघा आपल्या मुलांची अ बुद्धी वाढावी, आपले गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता देखील आहेत, तर आपल्या मुलांची बुद्धी वाढावी, त्यांची स्मरणशक्ती चांगली राहावी, त्यांना जे काही अभ्यास करतायत तो व्यवस्थित लक्षात राहावा, असं प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते, बरोबर ना. आणि कधी कधी असं होतं की मोठ्या माणसांना देखील आपल्याला असं वाटतं की थोडी बुद्धीची गरज आपल्याला देखील आहे असं वाटत असतं. अशा वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी देखील करू शकता, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हा उपाय आहे बरं का. तुम्हाला अकरा जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत. आता अकरा जास्वंदाची फुलं मिळतील की नाही माहित नाही, मग आम्ही काय करायचं तर तुम्ही अकरा रंग अकरा कोणत्याही रंगाची फुलं तुम्ही घेऊ शकता. अकरा तुम्ही लाल रंगाची फुलं घेऊ शकता, सॉरी अकरा लाल रंगाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. म्हणजे जास्वंदाचं फुल नाही भेटलं तर ऑप्शनला तुम्ही अकरा लाल रंगाची फुलं म्हणजेच एक प्रकारे गुलाब पकडा, अकरा गुलाब तुम्हाला घ्यायचे आहेत. तर नंतर जर ते देखील नाहीये तर तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, ते कुंकवाने लाल करायचे आहेत आणि ते तांदूळ किंवा ती फुलं तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाशी ती अर्पण करायची आहेत. अकरा फुलं, अकरा अक्षता आणि आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तिथे बसूनच करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला हे मंदिरात जाऊन उपाय करायचा आहे थोडक्यात म्हटलं तर. त्याच पद्धतीने बघा, आपल्या घरामध्ये शांती नसते, सतत रखरख आहे, चिडचिडपणा होतो किंवा निगेटिव्हिटी आहे, घरात शांतता वाटत नाही किंवा आपल्याला फ्रेश वाटत नाही घरात. एखाद्याच्या घरात आपण गेलो तर बघा त्याच्या घरामधलं वातावरण अतिशय फ्रेश असतं, छान वाटतं त्याच्या घरामध्ये. आणि आपल्या घरामध्ये आलं की आपल्याला असं वाटतं का आलं असेल घरात मी, असं देखील आपल्याला कधी कधी होत असतं. तर असं होत असेल, चिडचिड होत असेल, आपल्या घरामध्ये आपल्याला फ्रेश वाटत नसेल, सतत रखरख वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून आपण चिडत असेल, लहान मुलावरती त्याचा राग निघतो कधी कधी, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची आता अखंडच वाटी घ्यावी का असं काही नाही, खोबऱ्याची अर्धी वाटी जरी घेतली तरी देखील चालेल. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. आता कापूर कोणता घ्यावा तर भीमसेनी कापूरच तुम्हाला घ्यायचा आहे. भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन टाकून बसायचं आहे. एका प्लेटमध्ये ती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, त्याच्यात भीमसेनी कापूर आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आणि तो पूर्ण संपोस्तर तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या सेवा करायच्या आहेत. आणि हे छोटे छोटे उपाय आहेत पण अतिशय प्रभावशाली उपाय आहेत जे तुमच्यासोबत मी आज शेअर केलेले आहेत. नक्कीच नक्कीच त्याचा तुम्ही उपयोग देखील करा आणि इतरांना देखील तुम्ही सांगा. व्हिडिओ नाही शेअर केला तरी देखील चालेल, तुमच्या मुखातून तुम्ही सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला एकशे वीस दिवसांची संकटमोचन सेवेबद्दल अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा असेल अजून एकदा तर तो देखील आपण बनवू, कारण त्या व्हिडिओवरती भरपूर शंका अजून देखील भरपूर जणांच्या आहेत. कशा करायचं काय इन डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं असतं, पण संपूर्ण व्हिडिओ कोणी कोणी बघत नाही आणि त्याच्यावर प्रश्न विचारतात, त्यामुळे ते कन्फ्यूज होतात. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ संपूर्ण बघत जा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.